नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला
तर बघा काय माहिती आहे, राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. राज्य सरकारच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 2 एप्रिल 2022चं शुद्धीपत्रक 8 जानेवारी 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्य शासन सेवेत वय वर्ष 40 ते 50 वयोगट अंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांना 2 वर्षातून एक तर त्यापेक्षा अधिक वर्ष 51 वर्षापेक्षा अधिक असणाऱ्यांना प्रतिवर्षी वैद्यकीय तपासणी प्रतिपूर्तीकरिता 5,000 रुपये अदा करण्यास मंजुरी आहे. सदर चाचण्या शासकीय रुग्णालयामध्ये उपलब्ध नसल्यानं खाजगी रुग्णालयामध्ये बाह्य यंत्रणेद्वारे चाचणी करण्यास मंजुरी आहे. यामध्ये खाजगी रुग्णालयाची यादी वरील नमूद शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहेत. सदर चाचण्या शासकीय रुग्णालयामध्ये उपलब्ध नसल्यास खाजगी रुग्णालयामध्ये बाह्य यंत्रणेद्वारे चाचणी करण्यास मंजुरी आहे. सदर निर्णयानुसार नमूद केले की राज्य शासन सेवेत वय 40 ते 50 या वयोगटातील महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय अंतर्गत अधिकारी व कर्मचारी यांना 2 वर्षामधून एक वेळ तर वय वर्ष 51 व त्यापेक्षा अधिक वयोगट असणारे अधिकारी कर्मचारी यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुदेय करण्याबाबत, त्याचबरोबर वैद्यकीय तपासणीकरता रुपये 5,000 रुपये याप्रमाणे प्रतिपूर्ती अदा करण्याकरिता अपवादात्मक बाब म्हणून विभागाच्या दिनांक सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 8/12/2022 रोजीच्या प्रपत्रामध्ये नमूद करण्यात आलेल्या चाचण्या बॉम्बे हॉस्पिटल मुंबई या खाजगी रुग्णालयामार्फत उपलब्ध करून देण्यात मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.